अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानमपूर परिसरातील मौजा ऐवजपूर शेत शिवारातील कमलकांत लांडोळे यांचे शेत लागवण्य करून पिपरी लावलेल्या शेतात राहुल सुने वय वर्ष चाळीस राहणार शहापूर सुर्जी अंजनगाव या शेतकऱ्यास उघड्या वीज रोहित्राचा शॉक लागून मृत्यू झाल्याची शुक्रवारी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास घटना उघडकीस आली. शेतकऱ्याच्या मृत्यूस महावितरण जबाबदार असल्याची चर्चा परिसरात होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुल सुने याने कमलकांत लांडोळे यांच्या मालकीचे शेत पिपरी पिकासाठी लागवण्य केले असून शेतात काम करीत होता. शेतातील काम करीत असताना राहुल याला डीपी परिसरातील जोरदार विजेचा धक्का लागला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. राहुल हा गुरुवारी सायंकाळी सहा वाजतापासून शेतात गेल्याची माहिती असून ही घटना सायंकाळी घडली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. सदर मृतक हा शेतातील डीपीजवळ मृतावस्थेत पडलेला शुक्रवारी सकाळी शेतात जाणाऱ्या मजुरांना आढळून आला. घटनेची माहिती महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यासह पोलिसांना देण्यात आली असता महावितरण पांढरी फीडरचे सहाय्यक अभियंता प्रसाद मराळ, शाखा उपअभियंता सतीश नंदवंशी, सहाय्यक अभियंता संदीप गुजर आणि कंपनीचे कर्मचारी उपस्थित झाले. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी किशोर घुगे, आवारे, राठोड यांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेहाचा पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय अंजनगाव येथे पाठविला. राहुल याला नेमका शॉक कसा लागला हे अद्याप स्पष्ट झाले नाही. घटनेचा तपास अंजनगाव सुर्जी पोलीस करीत आहेत. अंजनगाव महावितरण अंतर्गत येत असलेल्या शेतशिवारातील वीज रोहित्राची अवस्था दयनीय असून कुठल्याही प्रकारचे फ्यूज नसून थेट वीज जोडणी करण्यात आली आहे. कर्मचारी वेळेत पोहोचत नसल्याने शेतकरी स्वतःच फ्यूज आणि डीओ टाकण्याचा प्रयत्न करतो. ही वास्तविकता असल्याचे दिसून येते. पर्यायी शेतकऱ्यास आपला जीव गमवावा लागतो.
अ, अंदाजे साडेबारा वाजेपर्यंत हं, तर सूचना मिळाली की आता ह्या डी पीवरून, लाडवा डी पीवरून एक माणूस डी पी डी पीच्या ठिकाणी पडलेला आहे. हं. त्याची आम त्यांची आम्ही आता दखल घेतली असून आमची सर्व रिपोर्टिंग केलेली आहे आणि जे काही आमचं त्या इन्व्हेस्टिगेशननंतर जे जे काही नियमाप्रमाणे होणार आहे ते आम्ही करणार आहे.
तर हे पूर्ण तालुक्याचंच प्रकरण आहे, म्हणजे सर डी पी आयचं काय त्याच्यावर?
नाही, आपल्या मेंटेनन्सचे सर्व ठिकाणी काम चालू आहे. काही ठिकाणी काम चालू आहे, काही ठिकाणी सब काम व्हायचं आहे, परंतु आपलं काम चालू आहे.
याच्या
नाही, आपण काम चालू आहे म्हणता, पण याच्यावर अजूनपर्यंत त्याला फेज नाही आहे. डायरेक्ट त्याला केलेलं आहे.
हं, हं.
कमीत कमी डायरेक्ट न करता त्याला फेज तर पाहिजेच आहे.
ते आपले हे मेंटेनन्सचे काम चालू आहे. याची कंप कंप्लेंट जर आमच्याकडे असती आपण केलं असतं याचं, पण तरी आपण करून देऊ.
सर, याच्या आधी पण ते इथं दहीगाव दहीगावला याच्या आधी पण घटना झालेली आहे ना सर?
दोन बैल मिळाले तिथे.
ते हे झाले होते, बरं झालं ते काहीतरी ते.
ते तार तुटून पडले.
हं. हे आपले ठिकठिकाणी मेंटेनन्सचे काम चालू आहे.
नाही नाही, डी पी दहीगावले ना D P.
Nitin Durbhude, Vidarbha news, Pathrod.